हाय सर्वांना, झालं का जेवण सर्वांचं?
नाही झालं.
नाही झालं. तुझं झालं का? तुझं झालं म्हणजे बाद झालं आहे का नाही? द्या, तुझं झालं म्हणजे बाद झालं. जेवण बसला की दूध, भाकरी, तांदूळची भाजी, अजून चिकाच्या वड्या. आज आम्ही चिकाच्या वड्या केल्यात बरं का. हां, तसल्या खिसून केल्यात चिकाच्या वड्या.
चेक कुठून आलं?
कोण खरवस म्हणतं त्याला.
खरवस काय असतं आता?
हां, आहे का नाही?
खरवस काय असतं तेवढं सांग.
ते ते वड्या असतात ना, त्यालाच खरवस म्हणतात.
आणि मी कवा ऐकलं नाही.
नाही ऐकलं बाई. अभ्यास
करतोय
अभ्यास करायला बसला ना, पाच मिनटं अभ्यास करतो आणि दहा मिनटं खेळतो. असला खेळ आहे देवराजचा.
दहा मिनिटात.
अभ्यासच अभ्यासच करू वाटत नाही त्याला, असला देवराज आहे.
ए
आणि आम्ही चाफ्याचं झाड लावले बरं का. पावसाने चांगलं फुटलं आता.
ए मला कुठलं
मग काय, त्याला कोंबारे निघले की. सोनचाफा आहे बरं का,
मेरे कपडे.
लावलंय सोनचाफ्याचं झाड मस्तपैकी.
ए माझी पेन्सिल खराब झाली.
हां, होऊन दे, बस तिथं अभ्यास करायला, अभ्यास करायला बस,
बीडी एक मिनिट.
पळ लवकर.
ठीक आहे, कुठलं पण
कसं चाललंय? गप गप मोरचीन कोंबार जा जा तू अभ्यास कर प जा. अजूनही नाही इथं आंब्याचं झाड आले बघा, कोया लावल्या होत्या मी. छोटंसं आले, आता काय माहिती येतंय का नाही चांगलं.
काय
आंब्याचं झाड.
मैं भी देखू देखने हो देखने.
बस अभ्यास करे बस. नुसतं ह्याला टाइमपास करायला. आणि पावसाळ्याची इतकी छान झाडं फुलतात का नाही बघा तुम्ही, बघा कशी झाली मस्त.
झाड आहे आंब्या झाड नाही, कसं तरी कसलं तरी झाड आहे.
आंबा आहे आंबा.
आंबा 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 झाड आंबा झाड हिरवा असतं.
हे बघ कसं फुटलंय ह्याला पण, इथनंच फुटलंय. लय झाड आहेत बरं का माझ्याकडे. बघा, हा मोगरा एक आहे, आणखीन हा गोंडा मोगरा आहे.
गोंडा मोगरा
हां, हे बघ कळाल्या आल्या होत्या. आल्या म्हणजे एकदाच येतात, नाही म्हणजे काही नाही. त्याला औषध मारायचं आहे आईचं. आलं असेल फुल त्याला. हे बघ तिकडं पण आहे एक गोंडा मोगरा, आबोलीची पण आहेत.
आवलीची नाही.
तर तिकडं ती ते दिसतंय का आबोलीचं आहे बघा, त्या कोपऱ्यात आहे आबोली. मला लय झाडं लागतात
शंभर दोनशे झाड आहेत.
<laughs> फुलांची झाडं, देवाला वगैरे फुलं ठेवायला येतात. आणि ह्याच्यात जाई जुई मिक्स आहे बघा.
इथं पण दोन झाड आहेत, तीन झाड.
हे बघा,
ही बघ, इथं पण एक, इथं पण एक.
हे ह्याचं आहे जाई जुई मिक्स आहे बघा. हे बघा तुम्हाला पानं वेगळे दिसतील बघा, हे जी पानं वेगळे दिसतात, हे जी पानं वेगळे दिसतात, जाणवते का? तर जुईला कळ्या आल्या, जाईला नाही आल्या बघा. बघा लई कळ्या निघल्यात.
जुई जुई काय असतं आता?
काय होतं त्या मोगऱ्याच्या संपल्या, इथं जुईला येतात, जुईला झालं की तर जाईला निघायला लागल्यात. हे बघ फुलं हटत नाहीत आमची. आता फक्त औषध मारायचं ह्याला आळीचं. आणखीन दाखवा कशाची झाडं आहेत तुम्हाला. हे बघा हे एक आहे नवीनच आहे, म्हणजे खूप दिवस झालं मध्ये पाऊस न नसल्यामुळं थोडं सुकून गेलं होतं. आता चांगलं फुटलं आहे बघा, छाटल्यामुळं असं वरती घेतलं मी. आणि हे पण आहे बघा, अष्टरच्या फुलांवाने दिसेल. हे बघा वेल आहे बरं का हा. बघा इतकं छान येतात ना ह्याला, छोटी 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 फुलं येतात बघा, खूप छान येतात. आणि इथं आता आहे बरं का, आणि ह्याला काय फुलं आलेली आहेत, कसली गुलाबी येतात. आणि इथं आहे ना कसले ते हे नसतं का जांभळ, जांभळा आणि जांभळा कलर असतो ते फुल, गोकर्ण, गोकर्ण म्हणतात बघा, त्याचा वेल आहे हा. एवढा आला आहे. आणि इथं पण फुटलं, जिथं जिथं बी लावले ना मी तिथं फुटलेलं आहे सगळीकडं. मांजर कशी बसली कशी बसली. इकडे एक आहे लाल, हे बघा इकडं पण आहे. खूप झाडं आहेत आमच्याकडे. तरी आता पावसाळ्याची जरा इकडे लावून घेणार आहे मी घराच्या कडेने.
ही दोन का लावायचे झेंडूचे?
झेंडूची ती आता कुंडीत लावणार आहे. हे बघ तुम्ही म्हणसाल आता एवढं रान आहे तुम्ही कुंडीत का लावता, तर बघायचं का तुम्हाला काय झालं झाडांचं.
पंढरी,
हे बघ कालच लावलं झाड, गोगल गायात खाली.
पंढरी.
का हे एक आलं चांगलं, कडे लावलं कोंबड्या येतात. हे बघा हे पण आलं आहे, पण ह्याचं पण गो गोगल गायने हे केलं. हे बघ पानं ही झाली सगळी, दिसतंय का तुम्हाला? पानं जरा ही झाली झेंडूची. काय झालं, आमच्या जावेने तिकडं झेंडूची रोपं लावली आहेत पेरूत, त्यातली रोपं देवराजने चार पाच आणली. बघायची का तुम्हाला रोपं कसली? नको रे बाळा रोप आण चल, एकच दाखव की.
थांब, इथंच थांब.
त्याला आता काय करणार, औषधाचं टरमाळ असतं ना चौकोनी, ते फोडणार.
बघा एक फुल, एक फुल किती मोठं आहे. एक नाही दोन एक.
हे लावायचं कुंडीत ते तिथं ते लय गोगल गायन हिन लय हे करतात कोंबड्यान ही. आपल्याला नेमकं गणपतीच्या वेळेस आहे ना ह्याचा उपयोग होईल. छोटी छोटी आहेत, ट्रेमध्ये येतात ही.
दिवाळीच्या वेळेस पण
अशी झाडं आहेत बघा.
अगं
जा ना अभ्यास कर. हा नुसता असा टंगळमंगळ करतो, अभ्यासच करायला नको म्हणतो. औषध मारले बघा, हे बघा पुढे औषधांची
साखर आहे अजून नाही.
साखर आहे, ब्ल्यू कलरची साखर आहे. तिथं पण वेल लावला एक. अशी छान फुलं आहे ना, असं वातावरण आहे बघा. आबाळ आलेला आहे.
पाऊस यायला लागला.
संध्याकाळी जायचे पालखीला, आता अंथरुणाला पालखी येईल आमच्या इथे, पालखीला जायचे बघा. दाखवते मी चिकाच्या वड्याचं काय केलेलं आहे ते कसल्या. आणखी वड्या नाही पाडलेल्या, वड्या नाही पाडल्या मी. थोडं गरम आहे खाली ना त्याच्यामुळं. तर ह्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे यूट्यूबवरती, रेसिपी टाकलेली आहे मी, ती रेसिपी नक्की बघा. चिकाच्या वड्या म्हणजे असे खिसून पाक करून वड्या केलेल्या आहेत आणि किती ते महिनाभर म्हणलं तरी त्या वड्या राहतात. तर असं चिक केलेलं आहे. चला असू द्या, बाय सर्वांना. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.